ए पोरे आवर की बार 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 ठीक हांतरून कांबरून काढून टाका.
टाकते की ग.
लोट झाड करावी हा? सकाळ सकाळचं जरा देवपूजा करावी हुमरा पूजावा काय कळतं का नाही? आणि नुसतं बसता. दुसरी कामं करते ती पाठाची उठून आणि तुम्ही नुसतं बसा. तुझं काय बा करायचंय व्हय सगळं?
हे
हा.
माझा बाण तुझा बा काय लावले सकाळ सकाळ?
बा म्हणजे बाला एवढा काय धक्का यायचं काम नाही. बापी तसाच करतो निवांत खुशाल दहा वाजता झोपतो.
दहा वाजेपर्यंत झोपायला काय मला ऑफिसात कोण जाणार पुन्हा?
हम्म. ऑफिसात काय करता? जाऊन लुकू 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 इकडे तिकडे बघत बसता. तिथं ऑफिसात तर काय काम असतंय? आयती बायको रेट मिळवून देते चपात्या भाजी छानपैकी मस्त बनवलेली तिथं खायची निवांत पंख्याखाली झोपायचं.
झोपाय ऑफिसात येते तुझे पगार काय माझा बा देतोय काय?
कवा आणला होता पगार?
हा?
कवा आणलाय पगार?
कवा आणला पगार?
कवा आणला होता साव?
नाही आणला.
हा.
शेजारणीला दिला.
अयो तुम्हाला एवढा का राग येतो हो तिचा? तिचं नाव काढलं की तुम्ही काय एवढं पिसाळता हो? हं?
पिस- मी पिसाळत नाही काय झालं की ते उठसूट ते मग शेजारणीवर जाते मग म्हणलं आधी आपण क्लिअर करावं
हम्म. काय झालं म्हणायला जर का तुम्हाला सांगायचं तुम्ही जर शेजारणीकडे जर गेला तर तुम्हाला सांगते बघा ही कणिक कशी मरडत्या बघा.
हम्म अहं. तशी मला मिळते काय का टिमते कणकीकडे बघतोय पण
नुसतं तुम्ही तुम्ही नुसतं या कणकीकडेच बघा. हा एवढा एवढाच तुम्ही ट्रायल मेनू तुम्हालाच भारी आहे.
नाही नाही कणकीकडे बघतोय अरे की
हा एवढीच ट्रायल बघा मी बघा बरं. हम्म.
एकदा ते मीटरचा पटा चालू झाल्यावर ते बंदच नसतोय.
माझा मीटरचा पट्टा नाही तुमचं सगळं बंद होत नाही. माझा मीटरचा पट्टा बंद करून काय?
एकदा पट्टा चालू झाला की बंदच नसतोय. मग सारखं
काय सारखा पट्टा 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 करता माझा पट्टा ना तुमचा तुमचा सगळा का सगळा सगळा रतीब चालू असतो. मला माहित नाही मी. चोरू चोरून फेर लावली आणून दे कुठं काय आणून दे.
अरे ते चालू कराय मी का गवळे आहे काय तिचा?
हा सेंट आणून दे. हो हसचीला काय सांगा हसचीला मी.
वाचमी नाही. का कामाडे आहे?
मला माहिती आहे ना तुमच्या दोघांचं माघारी काय काय चालतं. मी आपली गरीबागत बसते भाकरी कालवण घरातली तुमची धुणं भांडी फरशी करत. मला काय काम आहे मग?
तू? आणि गरीब गाय.
हो. माझ्यासारखं सगळं जगात कोण गरीब आहे का?
सकाळ संध्याकाळ माझ्या उरावर नाचतील गरीब गाय म्हणते होय मला.
अहो का उरावर नाचली होती?
मग?
उरावर नाचायचं म्हणजे काय? म्हणजे काय हवं हम्म.
गरीब गाय म्हणते मला आणखी. मी गरीब गाय. आणि मला म्हणते कणकीकडे बघ. अगं कणिक कवापासून बघतोय मी कणकीकडे माहित आहे का?
हम्म.
दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून?
मग?
ती तुम्ही तुमच्या आईला मरदलेली बघितली आजची का नाही मी कशी मरतते तुम्ही नुसतं बघत जावा
हम्म. मग तीच की मग कणकीसारखं टिंबणार आहे काय मला?
हम्म.
टिंब. तोच राहिली होती टिंबायची आता. काय कोणा कोणाचं भ्या घ्यावं द्यावा आणि काय. हा? उठतंय सुटतंय त्या शेजारणीवर जातंय उठतंय सुटतंय शेजारणीवर जातंय.
काय शेजारणीवर गेली?
म्हणून म्हणलं आज मी स्वतःच बोलतो पाहिजे त्या शेजारीनी बर.
तुम्हाला त्याची उगा आठवण येते सकाळ सकाळचं.
काय काय काय.
त्याला तुम्हाला सांगायचं राग येतो ना त्याला. त्याला राग येत नसतो जे खरं बोललं कीच राग येतो.
बरं आव आवरतो माझं पटापटा मला ऑफिसला जायचंय जात जात जरा मोकळा बघून जातो
हा. हम्म. हा. हम्म. काय? जाता? लाज वाटते का?
मोकळा बघून जातो घ्या
लाज. बघतीस तुम्हाला थांबा जरा. अशी कणकीवाणी नाही तर तुम्हाला मर्दाना तुम्ही मुकडाच बघाय जावा. तिला बी बघतीन मी. आज काय नाही आज पटापटा स्वयंपाकच करून घेते तुम्ही जायच्या आधी. तुम्ही खाली गाडीवर घ्यायला गेला की हायच बघा मी गॅलरीत हाय.
गोटे मी फक्त दरवाजाच्या बाहेर गेला कुलूप तुझ्यापाशी देतो आतनं लावून घे हा?
तुम्ही नेमकं काय करता तीच बघते मी. हम्म.
कसं बाहेर येते बघू
हम्म लावल की लावल की ती माझी पोरगी आहे.
माझी कोण आहे हा सवत आहे काय माझी हा?
ती तुमची वय? तुमची वैरी.
माझी पोरगी आहे.
तशी करून तर बघू द्या मग सांगते बघा मी.
हम्म तुला काय माहित आहे हमरा दोनों का प्लान रहता है उसको काकी शेजारी खाने को देती है इसलिए वो मेरे पा- मेरे साथ रहती है मेरी पोरगी.
हं. हम्म.